रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलो आहोत पट्टदकलमध्ये, कर्नाटकमध्ये बदामीमध्ये. तर या ठिकाणी त्याचा जी माहिती आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. आणि हे समोर जे दिसतंय ते पट्टदकलचे मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खूपच सुंदर अशी मंदिरं आहेत. आपण जवळ जाऊन पाहूयात आपल्याला कशा पद्धतीने ही एवढी भारी मंदिरं पाहायला मिळतात ते. अशा पद्धतीने आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे आणि वरती तुम्ही या ठिकाणी मंदिराची नक्षीकाम पाहू शकता, कशा पद्धतीने या ठिकाणी नक्षीकाम केलेलं आहे, डिझाईन कोरलेली आहे मंदिरावरती संपूर्ण. तर अशा पद्धतीने खूपच सुंदर असं हे काम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर इकडे महादेवांच्या काशी विश्वेश्वर मंदिराचे सर्व महादेवांची पिंड आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळतंय. जवळजवळ मला असं वाटतं हे बाराही ज्योतिर्लिंगांचा मंदिरांचा हा देखावा या ठिकाणी केलेला असावा. तर या ठिकाणी ह्या बाजूला काशी विश्वेश्वर मंदिर दाखवलं गेलेलं आहे. हा जो नंदी आहे काशी विश्वेश्वराचा, तर आतमध्ये आपण जाऊन पाहूयात कशा पद्धतीने आपल्याला पिंड वगैरे सर्व पाहायला मिळतंय. या ठिकाणी ह्या मस्त हे कोरलेलं दिसतंय आपल्याला.
आपण बाहेर करणार.
तर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे सर्व शिल्प या ठिकाणी कोरलेली दिसतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुंदर नक्षीकाम शिल्प या ठिकाणी कोरले गेलेली आहेत महादेवांच्या मंदिरामध्ये. तर या ठिकाणी महादेव, पार्वती, कडेवरती गणपती बाप्पा आहेत. अशा प्रकारचं हे चित्र संपूर्ण दिसून येतं. तर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला महादेवांची पिंड पाहायला मिळते. म्हणजे शिवलिंग या ठिकाणी खूप मोठं शिवलिंग, काशी विश्वेश्वराचं हे मंदिर म्हणून बाहेर संबोधण्यात येतं. तर अशा प्रकारे हे आपल्याला दिसतं. तर अजून आपण भरपूर काय काय इथं फिरायला आहे, तर सर्व जाऊन पाहणार आहोत बाहेर आपल्याला काय काय पाहायला मिळते ते. या ठिकाणी पण इथं नंदी दिसतात, म्हणजे नक्कीच हे महादेवांचंच मंदिर असावं. तर आपण तिथे सुद्धा जाऊन पाहणार आहोत की आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते. तर संपूर्ण खूपच सुंदर हा परिसर आहे या ठिकाणचा.
खूप म्हणजे डोळ्यात मावणार नाही असा हा परिसर खूपच. आणि या ठिकाणी काशी विश्वेश्वर मंदिराचा इतिहास तुम्हाला मी दाखवतोय, तर तुम्ही पाहू शकता. पुढं गेल्यानंतर आपल्याला अजून काय काय पाहायला मिळते, जोडून राहा, संपूर्ण व्हिडिओ पहा. हे जे मंदिर आपण पाहतोय ते मल्लिकार्जुन मंदिर आहे. या ठिकाणी या मंदिराचा, मल्लिकार्जुन मंदिराचा संपूर्ण इतिहास दाखवला गेलेला होता. तर मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला इथं बाणसुद्धा दाखवला गेलेला आहे. आणि वरती जे जे तोडफोड होऊन जे दगडीवरती आहेत ते ठेवले गेलेले आहेत. तर या ठिकाणी भग्न अवस्थेत आपल्याला नंदी महाराज पाहायला मिळतात. आणि इथं पण आपल्याला हत्तीचे कोरलेले शिल्प पाहायला मिळतात. हत्ती आहेत भरपूर, अशा प्रकारे हत्तींचे शिल्प या ठिकाणी कोरली गेलेली आहेत संपूर्ण. तर खूपच सुंदर असं हे लाल दगडामध्ये बनवलेलं मंदिर आहे. तर हा नंदी आहे आणि नंदी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने नंदी महाराज बसलेले आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन पाहूयात कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतंय ते. तर वरती आल्यानंतर मंदिराच्या बाहेर आपल्याला असं भग्न अवस्थेत म्हणजे त्यांचे कमरेपासून खालचा भाग जवळजवळ नाही आहेत, हात तोडलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पाहायला मिळते. ही जी चौकट आहे ही या मंदिराची चौकट आहे. वरती सुद्धा नक्षीकाम शिल्प कोरले गेलेली आहेत त्या ठिकाणी. तर ते ते सुद्धा खूप सुंदर आहे पाहण्यासारखं. वरती देवीची मूर्ती का देवाची मूर्ती वरती शिल्प हे कोरण्यात आलेलं आहे. आतमध्ये सुद्धा जाऊन पाहूयात की अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते. तर या ठिकाणी सुद्धा शिल्प कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतंय. आता प्रत्येक शिल्पाचं प्रत्येक कोरीव कामाचं मी एवढं सांगत नाही बसत, कारण की ऑलरेडी हे सर्व पाहून आता तुम्हाला सुद्धा खूप कंटाळा येईल, त्यामुळे मी मेन मेन दाखवतो. तर या ठिकाणी पण तुम्ही शिल्प ही पाहू शकता. आणि आतमध्ये आपण मल्लिकार्जुन मंदिराची महादेवांची पिंड पाहू शकता कशा पद्धतीने आहे. खूप मोठी ही पिंड आपल्याला हे दर्शन होते मल्लिकार्जुन महादेवांचं या ठिकाणी आपल्याला दर्शन होते. खूप मोठी पिंड आहे. तर आपण बाहेर जाऊन पाहूयात आपल्याला अजून कोणत्या कोणत्या मंदिरांची दर्शन होतात. तर व्हिडिओला जोडून राहा, व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मल्लिकार्जुनाच्या मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला प्रदक्षिणा मारताना हे असे काही शिल्प पाहायला मिळतात. या ठिकाणी ह्या मंदिराच्या खिडक्या आहेत, तर तुम्ही खिडक्यांचं सुद्धा नक्षीकाम व खिडक्या कशा पद्धतीने बांधले गेलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी त्यावरती शिल्प कोरलेली आहेत आणि ती शिल्प कशा प्रकारे कोरलेली आहेत ती तुम्ही पाहू शकता. प्रत्येक शिल्पाची एक मुद्रा वेगळी आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचे शिल्प आहे, तर दुसऱ्या ठिकाणी अशा पद्धतीचे हे शिल्प आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक शिल्पावरती वेगवेगळी मुद मुद्रा आहे. तर या ठिकाणी हे शिल्प असंही पाहू शकता तुम्ही. मल्लिकार्जुन मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विरूपाक्ष मंदिर पाहायला मिळते, जे की आपण हम्पीमध्ये पाहिलं होतं. तर या ठिकाणी विरूपाक्ष मंदिराचा हा संपूर्ण इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्या इकडे विरूपाक्ष मंदिर कशा पद्धतीने बनवलेलं गेलेलं आहे तर तुम्ही हे पाहू शकता की अशा पद्धतीने हे मंदिर पाहू बनवलं गेलेलं आहे. आणि आता आपण वरती नंदी महाराज खूप मोठे आहेत तिथले, तर ते सुद्धा जाऊन पाहूयात केवढे मोठे नंदी महाराज या ठिकाणी विराजमान केलेले आहे. तर हे संपूर्ण विरूपाक्ष मंदिराच्या इथं पट्टदकल्लीमध्ये पट्टदकल्लूमध्ये अशा प्रकारे नंदी महाराज आपल्याला महादेवांच्या मंदिरांच्या समोर पाहायला मिळतात अशा पद्धतीने. आणि या ठिकाणावरून जर सरळ आपण पाहिलं तर महादेवांची पिंड या ठिकाणी दिसते. ह्या कॅमेरामध्ये आता दिसू शकत नाही, तर मी आतमध्ये तुम्हाला जाऊन दाखवतो. या ठिकाणी सुद्धा शिल्प कोरले गेलेले आहेत भरपूर असे. तर हे भैरव आहेत, यांचे सुद्धा कोरीव काम केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं डिझाईन वगैरे संपूर्ण कशा पद्धतीने हे काढलं गेलेलं आहे. खूपच सुंदर अलौकिक या ठिकाणी हे संपूर्ण इथं लढाईचा प्रसंग दाखवला गेलेला आहे. रथ आहेत, त्या रथाला सारथी आहे, घोडे आहेत. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण ह्या इकडून एक बाण खेचतोय, इकडून बाण मध्ये लढाई सुरू आहे. तर अशा पद्धतीने हा लढाईचा प्रसंग आपल्याला इथं दाखवला गेलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण अशा पद्धतीने ही एक कथा असावी, जे की आता आपल्याला एवढं माहिती नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या विरूपाक्ष मंदिरामध्ये सुद्धा कोरीव कामं भरपूर केलेली आहेत. तर इथे सुद्धा लढाईचा युद्धाचा प्रसंग आहे, पण त्याआधी काहीतरी कथा इथून सुरू होती आणि मग ते खाली लढाईपर्यंत पोचतीये. तर अशा प्रकारे काहीतरी सांगण्याचा म्हणजे कथा दाखवण्याचा या शिल्पांवरती, या खांबांवरती शिल्पांच्याद्वारे प्रयत्न केला गेलेला आहे. तर हे संपूर्ण अशा पद्धतीचं विरूपाक्ष मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय ते. तर आतमध्ये ही महादेवांची जी पिंड आहे ती खूपच सुंदर अशी पिंड आहे. अगदी डोळ्याचं पारणं फिटावा असं महादेवांचं दर्शन या ठिकाणी आपल्याला घडतं. विरूपाक्ष मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक दीपस्तंभ दिसतो आणि इकडे ह्या इकडे महादेवांचे पिंड व छोटी छोटी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. कदाचित हे होम हवन करण्यासाठी सुद्धा असावीत अशा प्रकारची ही जागा आपल्याला पाहायला मिळते. तिथून थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी संगमेश्वराचं मंदिर पाहायला मिळते, जे चालुक्य राजांच्या काळात या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी इतिहास सुद्धा दिलेला आहे. आपण आतमध्ये जाऊन हे मंदिर पाहणार आहोत, कशा पद्धतीने या मंदिराचं बांधकाम वगैरे सर्व केलेलं आहे. ह्या मंदिराच्या खांबांवरती जास्त विशेष अशी कोरीव कामं किंवा मुद्रा कोरलेल्या नाही आहेत. आपल्याला एकदम साध्या पद्धतीचं हे मंदिर इथं पाहायला मिळतंय. तर अशा पद्धतीचं हे सर्व एकदम सर्वसामान्य म्हणजे साधारण पद्धतीने बनवलेलं हे मंदिर आहे. इथं बाहेर भैरव दिसतात ते. इथं थोडेसे शिल्प आपल्याला कोरलेले दिसतात. आतमध्ये जे पिंड आहे ते पिंड भग्न अवस्थेत आहे. वरचा जो शिवलिंगाचा भाग आहे तो अर्धा तुटलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. अजून एक ह्याच्या शेजारी एक चंद्रशेखर महादेवाचं मंदिर आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर ह्या दगडांचं तुम्ही एक विशेष पहा, जसं काय म्हणजे हे फक्त ठेवलंय आणि वरून एक दगड ठेवलाय, अशा प्रकारे ह्याची बनवण्याची पद्धत या ठिकाणी वापरली गेलेली आहे. तर इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता, ह्याला काहीतरी अशी लॉक सिस्टीम या ठिकाणी यांनी केलेली आहे. अशा पद्धतीने हे मंदिर बनवलं गेलेलं आहे.
तर या मंदिराच्या बाहेरून मागच्या बाजूने आपल्याला कोरीव काम इकडं पाहायला मिळतात, शिल्प पाहायला मिळतात. तर या ठिकाणी सुद्धा ही शिल्प आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळतात. तर त्याच्या ह्याच मंदिराच्या शेजारी, संगमेश्वराच्या मंदिराच्या शेजारी अजून एक मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळते. हे मंदिर या ठिकाणी चंद्रशेखर हे मंदिर आहे. तर हा त्या मंदिराचा इतिहास. तर आपण आतमध्ये जाऊन पाहूयात ह्या मंदिरामध्ये काय आहे. ह्या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला शिवलिंग पाहायला मिळते. हे मंदिर सुद्धा एकदम साध्या पद्धतीने बनवलं गेलेलं आहे, पण वरती जे आपण इथं या ठिकाणी पाहू तर एकदम असं बारकाईने इथं बनवलं गेलेलं आहे. या ठिकाणी कोरीव काम केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एका मंदिराची आकृती त्यांनी बनवलेली आहे. आणि या ठिकाणी ही महादेवांची पिंड आपल्याला, चंद्रशेखर महादेवांची पिंड आपल्याला पाहायला मिळते. तर अजून एक मंदिर आहे या ठे या परिसरात भरपूर अशी मंदिरं आहेत. तर खूपच सुंदर मंदिर या ठिकाणी काम या मंदिरांचं केलं गेलेलं आहे. अशा प्रकारे ही जर्नी होती आपली हम्पी आणि बदामीची ही संपूर्ण जर्नी. हम्पीमध्ये विजय विठ्ठल मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही थेट पंढरपूरमध्ये आपल्या विठ्ठल दर्शन घ्यायला आलो. तिथं विठ्ठलाच्या चरणी आपण माथा टेकवला. आता आम्ही एकनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये. तर ही संपूर्ण जर्नी अशा प्रकारे होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, जेणेकरून की पुढं अजून आपण भरपूर ठिकाणं पाहणार आहोत. तर त्यासुद्धा व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.